Shine X car bike detailing and coating studio, दुचाकी आणि चारचाकी गाडींच्या सुरक्षिततेसाठी एक विश्वासार्ह नाव आता आपल्या पंढरपूरमध्ये. Ceramic coating, graphene coating, PPF paint protection film, rubbing and polishing, glass restoration, fibre coating, चारचाकी इंटेरियर क्लिनिंग. तुमच्या गाडीवर हार्ड डाग, स्केचेस पडले, चमक कमी झालीये का? तर आजच आपल्या दुचाकी किंवा चारचाकी गाडीला प्रोफेशनल डिटेलिंग योग्य दरात करून मिळेल. आता सिरॅमिक कोटिंग किंवा PPF साठी पुणे, मुंबई किंवा सोलापूरला जाण्याची गरज नाही. ही सर्व कामे आता आपल्या पंढरपूरमध्ये उपलब्ध. आपल्या गाडीच्या सुरक्षिततेसाठी आजच भेट द्या पंढरपूरमधील सर्वात मोठे स्टुडिओ व लक्झरियस असे फुल लाइटिंग सेटअप असणारे Shine X professional car and bike detailing studio. आमचा पत्ता: मेकॅनिकल लाईन, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, पंढरपूर. संपर्क: शुभम रामदास घाडगे, 9975743026. शाईन एक्स, तुमच्या गाडीची चमक आमची जबाबदारी.